हॅलो, हाय, मी praveen angre. मित्रांनो, एंटरटेनर praveen angre ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप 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 स्वागत आहे. मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही मला यूट्यूब शॉर्ट्स, इंस्टाग्राम रील्समधून खूप पाहिलं आहे, खूप प्रेम दिलं आहे, हजारो लाखो व्ह्यूज दिले आहेत आणि त्याच प्रेमाच्या भरोश्यावर आजपासून मी व्लॉग बनवायचा प्रयत्न करतो आहे. तर आशा आहे तुम्ही माझ्या ह्या प्रयत्नालासुद्धा खूप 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 प्रेम द्याल, खूप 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 व्ह्यूज द्याल. तर चला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी एक नाटकवाला आहे, त्यामुळे माझा पहिला पहिला ब्लॉग असणार आहे नक्कीच एका नाटकाबद्दल आहे, नाटकासाठीच असणार आहे. तर आजपासून, म्हणजे आजपासून नाही, म्हणजे 6 नोव्हेंबरपासूनच महाराष्ट्रभर हौशी राज्य नाट्य स्पर्धा सुरू झालेली आहे. मुंबईमध्ये ती यशवंत नाट्य मंदिर माटुंगा, साहित्य संघ मंदिर गिरगाव आणि अशा कित्येक ठिकाणी सुरू आहे ती. त्या ठिकाणी खूप रोज एक नवीन नाटक असणार आहे आणि ते नाटक अवघ्या 15 रुपयात तुम्हा प्रत्येकाला बघायला मिळणार आहे. तर ह्या स्पर्धेमध्ये जी नाटकं सादर होणार आहेत त्या नाटकांच्या संघांकडे आपण जाणार आहोत, त्यांच्या तालमीच्या ठिकाणी आपण जाणार आहोत, त्यांची तालीम कशी चालते, त्या कलाकारांशी आपण भेटणार आहोत, त्यांच्याशी बोलणार आहोत, बातचीत करणार आहोत आणि त्यांच्या प्रयोगाला सुद्धा जाणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया. तर आपला आजचा पहिला ब्लॉग आहे, आपण जाणार आहोत द हिंदू लेडी ह्या नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी जाणार आहोत. तर चला निघूया. आपण आता आलो आहोत द हिंदू लेडी या नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी. ही या इथे एक शाळा आहे जवळच, कॉलेज स्टेशनच्या जवळ एक शाळा आहे, त्या शाळेतच त्यांची रिहर्सल चालते. बघूया आता आपण जाऊन.
रंगदेवते महाराज की.
एक स्त्री प्रतिवादी म्हणून आरोपीच्या पिंजऱ्यात उभी राहणे ही ब्रिटिश राजवटीतील दुर्मिळ घटना असावी. तिची बाणेदार वृत्ती ठेचून काढण्यासाठी कौरवाने तर थेट तिच्या वस्त्रालाच हात घालावा.
नाटकाची नांदी म्हणजे खरं तर पडद्याआड घडणारा प्रकार, पण अण्णा किर्लोस्करने ते समोर गायले. काय ग परी, काय नाव तुझे?
मराठी इल्ला, कन्नड.
माझी पत्नी जाऊन बरीच वर्ष झाली. त्यानंतर मी पुन्हा लग्न नाही केलं. तुम्ही माझ्या सहचारिणी व्हाल.
बेहरामजी मलबारी.
काय झाला?
एक पत्रकार, साहित्यिक, जो सातत्याने हिंदू धर्मातील वाईट रूढी आणि परंपरा यावर सातत्याने लिखाण करतो. तू ये.
मामा.
कुठल्याही स्त्रीच्या आयुष्याचे अंतिम स्थान हे तिच्या पतीच्या चरणाशीच असते बरं का.
माय लॉर्ड, ज्या व्यक्तीवर माझे कधी प्रेमच नव्हते अशा व्यक्ती समवेत मी कसे राहणार?
परंपरा आणि धर्मशास्त्र परिवर्तनास योग्य नसले पाहिजे. अरे कोण कुठले ते ब्रिटिश? ते व्यापार करणारे परकीय राज्यकर्ते आहेत. आपण त्यांना आपले धर्मरक्षक म्हणून कधीच स्वीकारू शकत नाही.
अंधारात काय आता? उजेडात या.
हा खटला म्हणजे पती पत्नी कलहाचा खटला नसून धर्मशास्त्र विरुद्ध कायदा, खरं तर धर्मशास्त्र विरुद्ध ब्रिटिश कायदा अशा पेचात सापडलेला प्रश्न आहे.
108 उपनिषदे, 18 महापुराणे, त्याची उपपुराणे आणि स्मृती ग्रंथ, हे इतकं सगळं चाळून कमी पडलं म्हणून की काय आता ब्रिटिश कायद्यांचे टीस पाडले जात. मी एक वेळ तुरुंगात जाईन, उपोषण करून मरून जाईन, पण मी माझ्या पती समवेत नांदावयास जाणार नाही.
मित्रांनो, नाटकाची तालीम तर आता झाली आहे, तर आता आपण नाटकाच्या कलाकारांशी बोलूया.
सर्वप्रथम माझं नाव विनीत रघुनाथ लाड आणि द हिंदू लेडी या नाटकामध्ये मी डॉक्टर सखाराम अर्जुन राऊत, ज्या रखमा राऊत होत्या, त्यांच्या वडिलांचा रोल मी करतोय.
ओके, तर सर्वप्रथम या नाटकाबद्दल काय सांगशील विनीत?
सर्वप्रथम तर द हिंदू लेडी या नावाने लेख प्रसिद्ध व्हायचे त्यावेळेला. म्हणजे हे नाटक बेसिकली 1871 ते 1896 या काळामधलं हे नाटक आहे पूर्ण एवढ्या वर्षातलं जे आम्ही घडवतोय. त्याच्या पुढेही त्यांची कारकीर्द आहे. रखमा राऊत जे आहेत, रखमा सावे पहिलं त्यांचं नाव, मग सावत्र वडील म्हणून मी ती भूमिका करतोय. मग त्याच्यानंतर ते शिकल्या, डॉक्टर झाल्या, प्रॅक्टिस केल्या त्यांनी अनेक अनेक हॉस्पिटलमध्ये, म्हणजे मुंबई, गुजरात सारख्या अनेक ठिकाणी त्यांनी प्रॅक्टिस केल्या. म्हणजे पहिला महिला प्रॅक्टिसिंग डॉक्टर म्हणून त्यांचं नाव पहिलं लागतं. जसं डॉक्टर आनंदी गोपाळ पहिला होत्या, पण पहिला महिला प्रॅक्टिसिंग डॉक्टर म्हणून त्यांचं पहिलं नाव लागतं.
वा वा, खूप महत्वाची माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर विनीत, ह्या कॅरेक्टरसाठी तू काय तयारी केली आहेस?
हा कॅरेक्टर खरं असं घडलेलं जे कॅरेक्टर घडून गेलं इतिहासात ते जगणं म्हणजे खूप असं कठीण असतं.
हा,
पण त्यासाठी मी बरीच पुस्तकं वाचली, युट्यूबच्या माध्यमातून, जेमिनीच्या माध्यमातून, चॅट जीपीटीच्या माध्यमातून जितकी माहिती गोळा करता आली त्यांच्याबद्दल मग ती मी गोळा केली. आणि मग त्याच्या माध्यमातून मग मला त्यांनी काय केलंय, त्यांनी कसं प्रार्थना समाजाच्या कार्यामध्ये सहभाग घेतला त्यावेळेचे जे आत्माराम पांडुरंग होते त्यांच्यासोबत, मग त्यांनी कसं त्यांची जडणघडण पुढे राहिली हे सगळं पहिलं मी जाणून घेतलं, वाचलं, त्याच्यानंतर मग मी त्याच्यावरती माझा वर्क केला.
खूप सुंदर. विनीत, तुझ्या या नाटकासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. आणि प्रेक्षकांना विनंती आहे की आमच्या या नाटकाला, हे नाटक म्हणण्यापेक्षा या खऱ्या खुऱ्या घडणाऱ्या व्यक्तिरेखेसाठी तुम्ही उपस्थित राहा. मंगळवारी 18 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता यशवंत नाट्य मंदिर, माटुंगा येथे.
बरोबर, आता द हिंदू लेडी या नाटकातील महत्वाचं कॅरेक्टर नारायण, जे साकार करतोय माझा मित्र अनुप एरुणकर. तर अनुप, या नाटकाबद्दल तू काय सांगशील?
या नाटकाबद्दल मुळात सांगायचं झालं तर जसं मगाशी विनीत म्हणाला त्यानुसार हे नाटक 1871 ते 1896 या काळाच्या दरम्यानलं नाटक आहे. हे नाटक खरं तर इतिहासात गहाळ झालेल्या पानांची गोष्ट आपण जसं म्हणू शकतो की रखमाबाई राऊत या पहिल्या प्रॅक्टिसिंग डॉक्टर म्हणून आपल्या भारतात आल्या. म्हणजे आधी आनंदीबाई जोशी होत्याच, पण प्रॅक्टिसिंग डॉक्टर ज्यांनी इथे भारतात कार्य चालू ठेवले त्या म्हणजे डॉक्टर रखमाबाई राऊत. आणि त्यांचे पिता म्हणजे अर्थात सावत्र पिता, हे तुम्हाला नाटक बघितल्यानंतर कळेलच की त्यांचे सावत्र पिता त्यांना कशा प्रकारे पुढे शिक्षणासाठी वगैरे हे करतात, पुढे त्यांना त्यांच्या वाटचालीला सपोर्ट करतात, त्यानुसार आहे. आणि माझा कॅरेक्टर खरं तर असं सांगणं फार चुकीचं होईल की रखमा राऊत यांचं म्हणजे त्या काळात मनुस्मृतीनुसार लग्न हे 8व्या 9व्या वर्षी मुलींच्या असेच व्हायचे. तर त्यानुसार त्या रखमा राऊत यांचे लग्न बालपणातच ज्याच्याशी लागले जाते त्याच्या मामाचा म्हणजेच दादोजी भिकाजी यांच्या मामाचा, जो इतिहासात तुम्हाला कुठेच सापडणार नाही पण या नाटकात नक्कीच पाहायला मिळेल, तेव्हा नक्कीच या आमचे नाटक बघायला. नारायण ध्रुमजी हे कॅरेक्टर आहे, म्हणजे थोडं खलनायक पात्र आहे, बघायला नक्कीच मजा येईल.
हा ऍक्च्युली ट्विस्ट आहे. याच्या अगोदर आपल्याबरोबर विनीत होता. विनीत आणि अनुप या लोकांनी दोघांनी जेवढी नाटक केली आहेत त्यामध्ये विनीतने आजपर्यंत खलनायक केलेला आहे आणि अनुप हा नायक होता. आणि या नाटकामध्ये उलट झालेलं आहे, आपल्याला वेगळं काहीतरी बघायला मिळणार आहे की विनीत सकारात्मक भूमिकामध्ये आहे, नायकाच्या भूमिकामध्ये, आणि अनुप खलनायकाच्या भूमिकेमध्ये आहे. तर हे कॅरेक्टर करताना तुला किती मजा आली?
म्हणजे मला तर खरं तर शिवानी आमची दिग्दर्शक, विनीत यांच्यासोबत काम करायला नेहमीच मजा येते, कारण आमची तिघांची जी तिगडी जमली आहे ती म्हणजे उत्तम, म्हणजे तुम्ही बघाल आणि बघतच राहाल पुढे पण आम्हाला, त्याच्यामुळे मजाही आमची वेगळीच आहे. आणि विनीत बरोबर तर प्रवीण तुलाही माहिती आहे की आम्ही इतकी वर्ष एकत्र काम करतोय, त्याच्यामुळे विनीत माझी जोड अशी होती, आता आमची तिकडी झालेली आहे, कदाचित पुढे बघूयात कसं काय होतंय. आमचा प्रवास निरंतर चालू राहील, यात काही वाद नाही.
तर मला सांगशील की या नाटकातून प्रेक्षकांना तू काय सांगू शकतो, सांगू इच्छितोस महत्वाचं?
प्रेक्षकांना महत्वाचं म्हणजे खरं तर हा इतिहास आहे, जो इतिहास आपल्याकडे घडून गेलेला आहे तो इतिहासच बघायला मिळेल तुम्हाला, दुसरं काय हे नाही. हा त्याच्यात काही थोड्याफार लिबर्टी घेतलेल्या असू शकतात, पण त्याच्याबद्दल मी आता इथे काही बोलत नाही, तुम्ही नाटक बघायला या. पण इतिहास नक्कीच जो आपण मगाशी मी म्हणालो जसं की इतिहासात गहाळ झालेल्या पानांची गोष्ट आहे, ती कुठेतरी आम्ही शोधण्याचा प्रयत्न केलाय, ती नक्कीच तुम्हाला बघायला मिळते.
आणि मित्रांनो, ही राज्य नाट्य स्पर्धा आहे, हौशी राज्य नाट्य स्पर्धा, म्हणजे हौशी लोकांसाठी. पण मुळामध्ये यामध्ये जे कलाकार जे काम करतायत, म्हणजे जसा अनुप आहे तो आज कित्येक वर्ष काम करतोय, हौशी लोक कित्येक वर्ष नाही करत आणि खूप मनापासून आणि पूर्ण जीव ओतून सगळं आपलं म्हणजे तन मन धन अर्पण म्हणावं तसं सगळं काही अर्पण अनुप काम करतो इतकी वर्ष. तर खरंच तुम्ही या नाटकासाठी वेळ काढा आणि बघायला या नक्की हे नाटक, तुम्हाला खूप मजा येईल. तर आता आपल्या बरोबर आहेत द हिंदू लेडी या नाटकातला एक महत्वाचं कॅरेक्टर शास्त्री, तर ते प्ले करतायत माझा परम मित्र ऋतुज करंदीकर. तर आपण त्याच्याकडून जाणून घेऊया या कॅरेक्टरबद्दल, या नाटकाबद्दल. तर ऋतुज, काय सांगशील या नाटकाबद्दल?
नमस्कार मित्रांनो, 18 नोव्हेंबरला आमचं नाटक यशवंत नाट्य मंदिरमध्ये संध्याकाळी 7 वाजता आहे. तर मी पहिले तर तुम्हाला रिक्वेस्ट करतो की नक्की नाटक बघायला याल. नाटकाबद्दल सांगायचं झालं तर हे नाटक म्हणजे 18व्या शतकातलं नाटक आहे आणि याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की माझं कॅरेक्टर जे आहे शास्त्री, त्याबद्दल मी असं म्हणेन नाण्याची दुसरी बाजू. कधीही आपण कोणती गोष्ट, जसं आता हे जे नाटक आहे प्रवीण, ते आहे एक इतिहासातली काही गहाळ झालेली पानं. तर आता जेव्हा आपण एखादी घटना बघतो जुन्या काळी घडलेली, तेव्हा आपण त्याला एकाच अँगलनी नाही बघू शकत, आपल्याला त्याचे दोन्ही नाण्याच्या दोन्ही बाजू माहीत असणं गरजेचं असतं. तर नाण्याची एक बाजू तर ऑफकोर्स रखमाबाई मांडतात, पण नाण्याची दुसरी बाजू काय आहे ते मांडण्याचं काम शास्त्रींचं आहे या कॅरेक्टरमध्ये.
हो.
आणि कसं आहे की नाण्याची दोन बाजू समजल्यानंतरच प्रेक्षक स्वतः ठरवू शकतील की कोण बरोबर कोण चुकीचं, त्यावेळेला काय घटना घडल्या काय नाही, ते कळण्यासाठी म्हणून हे दुसरी बाजू समजून घेणं फार महत्वाचं आहे.
बरं, तर तू ह्या कॅरेक्टरचा अभ्यास काय केलायस?
हे कॅरेक्टर म्हणजे थोडंसं कठीण कॅरेक्टर होतं, कारण करताना म्हणजे काही काही गोष्टी याच्यामध्ये मलाही अशा वाटल्या की अरे या काही कॉन्ट्रोवर्शियल आहेत का किंवा, पण नंतर करता करता लक्षात आलं नाही, जर का एक कॅरेक्टर पोचवायचं असेल तर दुसऱ्या कॅरेक्टरनी तितक्याच स्ट्रॉंगली त्याला अपोज करणं गरजेचं आहे, तरच पहिलं कॅरेक्टर पोचू शकतं. तर त्यामुळे काही गोष्टींमध्ये अभ्यास करताना जसं की पेहराव त्यांचा कसा असावा किंवा त्यांची बोलण्याची लकब काय असली पाहिजे, या गोष्टींवरती थोडंसं डिटेलिंग करून काम करावं लागलं.
मित्रांनो, हा माझा मित्र, ह्याच्याकडून मी शिकलोय नाटक म्हणजे काय असतं आणि एखाद्या नाटकातल्या एखाद्या गोष्टीबद्दल, एखाद्या सीनबद्दल चारी बाजूने कसा विचार करावा हे याच्याकडून मी शिकलेलो आहे आणि बरेच जण मी शिकले असतील. तर तुम्ही विचार करा, असा माणूस जेव्हा स्टेजवर उभा असेल तेव्हा तो काय प्रतीचं नाटक करेल, काय प्रतीची ऍक्टिंग करेल, काय प्रतीचं मांडेल मत. तर तुम्ही नक्की या नाटकासाठी या. आपल्या बरोबर आहेत द हिंदू लेडी या नाटकाच्या सर्वेसर्वा म्हणजे दिग्दर्शिका आणि मुख्य नायिका शिवानी पेडणेकर.
नमस्कार.
तर शिवानीजी, मला सांगाल ह्या नाटकाबद्दल काही विशेष असं काही सांगता येईल?
सर्वप्रथम खूप खूप धन्यवाद तुमच्या चॅनलचे एंटरटेनर praveen angre की तुम्ही आमचा आवर्जून हा बाईट घेताय. नाटकाविषयी विशेष सांगायचं तर हे नाटक 18व्या शतकातलं आहे, परंतु मला एक लीड आर्टिस्ट आणि एक दिग्दर्शिका म्हणून असं वाटतं की हे नाटक केवळ 18व्या शतकातलं नसून हे नाटक पाहणाऱ्याला नेहमी हे आजचं वाटेल. रखमा सावे या एका पात्राभोवती फिरतं, जे कॅरेक्टर मी प्ले करते. सुरुवातीला एक कॅरेक्टर विषयी थोडंसं सांगू इच्छिते, जे की रखमा सावे हे तितकंसं प्रचलित नाव नाहीये, जसं आपण आनंदी जोशी जे पहिल्या महिला डॉक्टर म्हणून आपण ज्यांना ओळखतो, तसंच रखमा सावे इतकं वाचनात कोणाच्या नसेल. अर्थातच ज्यांचं अवांतर वाचन खूप आहे त्यांच्या वाचनात हे नक्कीच आलं असेल, मी हे डिनाय करत नाहीये, परंतु मला असं वाटतं की हा विषय खरंच अभ्यास करण्यासारखा आहे, कारण ही एक अशी महिला आहे जिने पहिला घटस्फोट घेतला आपल्या पतीपासून. त्याचं कारण होतं शिक्षण, आणि शिक्षणाने तिने इतर स्त्रियांना इतकं प्रबुद्ध केलं. आणि जसं आपण म्हणतो की एक साधारण प्रत्येकाच्या वाचनात आलं की 18व्या आणि 19व्या शतकात शिक्षणाला तितकं महत्व नव्हतं. म्हणजे मोस्ट प्रोबॅबली आपण जर म्हटलं की स्त्रियांना मुळात घर आणि म्हणजे चूल आणि मूल हे जर वाक्प्रचार आपण जेव्हा वापर करत असतो तर ते 18व्या शतकाला ते जास्त प्रारूप आहे. सो ह्या कुठेतरी म्हणजे या उंबरठ्या बाहेर शिक्षण घेण्यासाठी जिने स्वतः उच्च शिक्षण घेतलं आणि इतर स्त्रियांनाही प्रवृत्त केलं, तसेच रूढी परंपरेला कुठेतरी तिने आळा घातला, जे खरंच चुकीचं आहे त्याला चूक म्हणून हे म्हणून ती ठामपणे उभी राहिली. आणि हा सगळा लढा देत असताना तिने कुठेच गैरमार्गाचा वापर केला नाही. तसं तुम्ही पाहायला याल तेव्हा तुम्हाला खूप गोष्टी याच्यात कदाचित नव्याने उलगडतील, जे तुमच्या कदाचित वाचनातही आलेल्या नसतील. आणि मला आवडेल की तुम्ही ॲज अ प्रेक्षक बघायला याल नाटक आणि याचं लाईव्ह मला जर त्याचे रिव्ह्यूज दिले तर मला आवडेल.
आणि आता मी बघितले तर रिहर्सल तालीम बघितले, खूप प्रचंड मॉब आहे, प्रचंड कलाकारांची फौज आहे.
हो.
तर एवढी मोठी फौज जमा करताना किती काय नाकी आले असतील, काय करायला लागले?
बापरे, खरंच नाकीनऊ आले. म्हणजे अगदी आम्ही काल परवापर्यंत आर्टिस्ट शोधत होतो मॉबसाठी, कारण नाही म्हटलं तरी एक 18 कॅरेक्टर्स आहेत विथ डायलॉग्स. त्या व्यतिरिक्त आमचा मॉब खूप फिरतोय आणि खूप कठीण आहे, कारण छोट्यात छोटा रोल करणारा व्यक्ती पण तितकाच महत्वाचा आहे. तुम्ही जेव्हा नाटक बघाल तेव्हा वाटेल की एखादी एंट्री घेणारा माणूस पण एक कॅरेक्टर घेऊन येतोय. कॅप्टन ऑफ the ship म्हणून माझं जरी नाव लागलं असलं तरी मी आवर्जून सांगेन की याच्यात संपूर्ण टीमचा वाटा आहे, कारण ही जी 18 जणांची फौज आहे ती माझ्या एकट्याची नाहीये. ती म्हणजे कोणाकोणाला आता विनीत आहे, अनुप आहे, परत अजून आमचे 2-3 कलाकार आहेत ज्यांच्या मार्फत ही टीम हळूहळू गोळा झाली. प्लस मी बाहेरचे पण काही 2-3 लोकांकडून रेफरन्स घेऊन त्यांना इन्व्हाइट केलेलं आहे. आणि आता तुमच्याच व्हिडिओ मार्फत मी त्यांचेही आभार मानू इच्छिते की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून या माझ्या कार्यात ते सहभागी झालेत.
तर हे नाटक आहे इतिहासातलं आहे आणि सत्य घटनेवर आधारित आहे. तर मग त्याचे रेफरन्स शोधताना आणि ते तसेच्या तसं उतरायला पाहिजे किंवा काही चूक झाली तर मग खूप मोठा ब्लंडर होऊ शकतो.
हो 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 हो.
तर ह्या गोष्टींचा किती अभ्यास केला गेला आहे?
विशेष मला सांगायला आवडेल की आमच्या पूर्वी पण याचा अभ्यास लेखकाने खूप केला होता. म्हणजे त्यांनी जे जे रेफरन्सेस दिले ना ते इतके स्पष्टपणे नमूद झाले.
आणि मला एक विचारावं वाटतं की म्हणजे मी जेव्हा पहिलं नाटक केलं तेव्हा नाटक करताना असा विचार केला, तर पहिलं नाटक असा एक कॉन्ट्रोवर्शियल विषय घेऊया जेणेकरून आपलं नाटक खूप चालेल किंवा लोकांच्या आपण नजरेत येऊ. पण तो विषय घेताना सुरुवातीला तो पटला नव्हता, पण जसजसं नाटक पुढे गेलं आणि त्याच्यावर विचार करत गेलो तेव्हा मी वाटलं की नाही, हा विषय आला पाहिजे, बरोबर आहे, आपण करायला पाहिजे.
बरोबर.
तसं ह्या नाटकाबद्दल तुमच्याबद्दल काय झालं का?
पहिल्या वाचनात थोडं जाणवलं की आहे कॉन्ट्रोवर्सी तर आहे, कारण तो काळ तसा आहे की म्हणजे खूप वैचारिकरित्या खूप कॉन्ट्रोवर्सी घडू शकते हा जर विषय.
हो, मला तेच, कारण की टायटलच the Hindu lady वाटतं की अरे काहीतरी मी असणार कॉन्ट्रोवर्सी.
हा, the Hindu lady, exactly. पण मला असं वाटतं की प्रत्येक कलाकाराने जी सादर केलेली कला आहे त्या कलेकडे कला म्हणून बघता यायला पाहिजे प्रेक्षकांना पण. त्याच्यामुळे कुठेच म्हणजे रिजिड होता कामा नये की अरे हे काय सादर केलं, हे चुकीचं आहे, हे आम्ही बघू शकत नाही. जी घटना घडली आहे ती बऱ्याच प्रेक्षकांना मला असं वाटतं ती टोचू शकते, पण हे जे टोचणं आहे ना हे सत्य परिस्थिती आहे, हे आम्हाला कुठेतरी सांगायला आवडेल.
Thanks, खूप छान बोललात आणि तुमच्या नाटकासाठी माझ्याकडून आणि माझ्या सर्व प्रेक्षकांकडून खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा.
Yes, thank you so much. मी पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांना आवाहन करू इच्छिते की 18 नोव्हेंबर संध्याकाळी 7 वाजता यशवंत नाट्य मंदिर इथे आमचा प्रयोग सादर होणार आहे. नवहिंद बालमित्र मंडळ सादर करत आहेत द हिंदू लेडी.
तर मित्रांनो, द हिंदू लेडी हे नाटक खरंच खूप छान आहे. मी आत्ताच तालीम बघितलेली आहे आणि पूर्ण तालीम बघितलेली आहे. सगळ्या कलाकारांचं काम खूप उत्तम झालेलं आहे, सगळ्यांची खूप मेहनत आहे, खूप मोठा मॉब आहे. आणि मुळात म्हणजे आज आपण 21व्या शतकात वावरत असलो तरीही आपल्या प्रत्येकाला जुन्या काळात राहावंसं वाटतं, जुना काळ पाहावा असा वाटतो. आणि हे नाटक तर 18व्या शतकातलं आहे, पण त्या शतकातलं, त्या काळातलं वातावरण, त्या काळातली वेशभूषा, त्या काळातले लोक कशी वावरत होती, त्या काळातली भाषा, हे सगळं आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. शिवाय भारतातला सर्वात पहिला डिवोर्स हा कधी झाला, कसा झाला, कोणाचा झाला, हे सगळं आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. आणि त्या मागचं कारण, त्या मागचा संघर्ष आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. तर मला वाटतं तुम्ही या संघर्षाचे, ह्या कथेचे साक्षीदार व्हावे. तर मित्रांनो, आताच आपण द हिंदू लेडी ह्या नाटकाच्या तालमीला जाऊन आलो आहोत. आपण तिथल्या कलाकारांशी भेटलो आहोत, तिथली तालीम पाहिली आहे आणि ते सगळं बघून तुम्हाला जाणीव झालीच असेल की हे नाटक किती मोठं आणि किती भव्य दिव्य असणार आहे. शिवाय मनोरंजन आणि तुमच्या ज्ञानात भर टाकणारं असणार आहे. तेव्हा माझी विनंती आहे की येत्या मंगळवारी 18 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी ठीक 7 वाजता यशवंत नाट्य मंदिर माटुंगा येथे नक्की या नाटकाला भेट द्या, नाटकाला उपस्थित राहा, नाटक बघा आणि नाटकाचा रिव्ह्यू द्या. तर हो, नाटकाची आणखीन तिकीट पण किती आहे? हो, फक्त 15 रुपये तिकीट आहे. तर तुमच्या खिशालाही सुद्धा ही कात्री लागणार नाही याची खात्री आहे. तर भेटू आपण नाटकाच्या प्रयोगाला. आणि हो, माझ्या या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब मात्र करा. बाय.